आज शुक्रवार 19 एप्रिल 2024. संत योहान लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. यहुदी आपसांमध्ये वितंडवाद करू लागले आणि म्हणाले, हा आपला देह आम्हास खावायला कसा देऊ शकतो? यावरून येशू त्यांना म्हणाला, मी तुम्हास खचित सांगतो, तुम्ही मनुष्याचा पुत्राचा देह खाल्ला नाही आणि त्याचे रक्त प्यायला नाही तर तुम्हामध्ये जीवन नाही. जो माझा देह खातो व माझे रक्त पितो त्याला सार्वकालिक जीवन प्राप्त झाले आहे आणि मीच त्याला शेवटल्या दिवशी उठवीन. कारण माझे देह खरे खाद्य आणि माझे रक्त खरे पेय आहे. जो माझे देह खातो व माझे रक्त पितो तो माझ्यामध्ये राहतो आणि मी त्याच्यामध्ये राहतो. जसे जिवंत पित्याने मला पाठवले आहे आणि जसा पित्यामुळे मी जगतो तसे जो मला खातो तोही माझ्यामुळे जगेल. स्वर्गातून उतरलेली भाकर मीच होय. तुमच्या पूर्वजांनी भाकर खाली तरी ते मेले. हे तसे नाही. ही भाकर जो खातो तो सर्वकाळ जगेल. कफरनहूमात शिक्षण देत असताना त्याने सभास्थानात या गोष्टी सांगितल्या. चिंतन. प्रभू येशू माणूस बनून आपल्यामध्ये वस्ती करण्याचा त्याचा जो प्रवास होता त्याचे तीन ठळक टप्पे आजच्या वाचनात नमूद केलेले आहेत. तो खरा देव होता हा पहिला टप्पा. दुसरा टप्पा म्हणजे तो मनुष्य झाला आणि तो भाकर झाला हा तिसरा टप्पा होय. प्रभू येशू देव होता आणि संत पौल सांगतो त्याप्रमाणे त्याने स्वतःला रिक्त केले. देव पण मात्र सोडले नाही, कारण देव तो देवच आहे. परंतु देव असून देखील माणूस झाला आणि माणूस म्हणून जन्म घेण्यासाठी त्याला वितभर जागा तुझा सापडली नाही. शेवटी गुरांच्या गोठ्यातील गव्हाणीमध्ये त्याला जन्म घ्यावा लागला, पण त्या गव्हाणीमध्ये तो माणसासाठी एक वस्तू झाला. बेथलेहेम या हिब्रू शब्दाचा अर्थ म्हणजे भाकरीचं घर. प्रभू येशू जनावर चारा खातात त्या गव्हाणीमध्ये माणसाचा जन्म घेऊन आपल्यासाठी भाकर व अन्न बनला. आपण जगावं म्हणून तो मरतो. प्रत्येक दिवशी आल्तारावर जेव्हा पवित्र मिसा साजरी होते त्यामध्ये साक्षात प्रभू येशू ख्रिस्त मरतो आणि जिवंत होतो. हेच मिसाचे रहस्य आहे. आम्ही स्वतःला, आमच्या अहंकाराला, स्वार्थाला व आमच्या गर्वाला मेलं पाहिजे व प्रभू येशूमध्ये दुसऱ्यांसाठी अन्न बनून आम्ही जिवंत झालो पाहिजे आणि त्याला म्हणतात पवित्र मिसा. जीवन जोपासण्यासाठी परमेश्वराने श्रद्धा दिली आणि श्रद्धा जोपासण्यासाठी परमेश्वराने जीवनाची भाकर दिली. ही देवाकडून आपल्याला मिळालेली सर्वात मोठी, मौल्यवान, अप्रतिम व अतुलनीय अशी देणगी आहे. 5 भाकरी व 2 मासे यांचा चमत्कार करून प्रभू येशूने कुठल्याही प्रकारचे शक्तिप्रदर्शन केले नाही, तर लोकांविषयी अनुकंपा, कळवळा व काळजी असलेल्या त्याने सर्वांना भाकरीद्वारे तृप्त केले.